आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
विधानसभा विरोधी पक्ष नेता निवड करण्याकरता म्हणून एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के सदस्य संख्या लागते असं अनेक वर्ष सांगितलं जात होतं, परंतु त्या संदर्भामधला नियम, कायदा आणि घटनेमधली तरतूद ही आम्ही विधानसभा अध्यक्ष आणि विधानसभा सचिवांच्या लक्षात आणून दिली आणि अशी कुठेही दहा टक्के सदस्य संख्येची अटच नाही हे त्यांना देखील मान्य करावं लागलं. आणि म्हणून त्या संदर्भातला आम्ही लेखी पत्र देखील त्यांच्याकडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही तिन्ही पक्षाचे प्रमुख लोक सातत्यानं विधानसभा अध्यक्ष, राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आम्ही विनंती करत आहोत की आता ह्या सगळ्या तुम्ही ज्या काही तांत्रिक बाबी सांगत होतात त्याची काही अडचण राहिलेली नाही आणि म्हणून तुम्ही विधानसभेचा विरोधी पक्ष नेता या नावाची घोषणा करावी अशी आम्ही सनदशीर मार्गाने त्यांना विनंती करत होतो. परंतु हे सरकार काय किंवा अध्यक्ष काय त्या बाबतीत निर्णय घ्यायला तयार नाहीत आणि म्हणून आज आम्ही तिन्ही पक्षांनी एकत्र बसून या संदर्भामध्ये कोणता पवित्रा घ्यायचा याची आम्ही चर्चा आज करणार आहोत.